मला वाटते अभय त्यांना भाजपच्या माध्यमातून आहे. हे धाडस कशामुळे वाढतंय? आम्हाला काही होऊ शकत नाही, हे भाजपचं सरकार आहे, आम्ही कायदा कितीही मोडला तरी आमचं काही कोण वाकडं करू शकणार नाही. हा विश्वास, आत्मविश्वास हा असल्यामुळंच ही प्रकरणं आता पुढे येताना दिसतात. संजय राठोड यांच्या पी एचा विषय असू दे, अंदाज समितीचे सापडलेले पैसे त्या ठिकाणी असू देत, किंवा आता या संजय गायकवाड, संजय शिरसाटांचं प्रकरण असू दे, किंवा संजय शिरसाटांनी सांगणं की इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे, हे सगळं म्हणजे आत्मविश्वास आहे की आपल्याला कोणी काही करू शकत नाही. हा व्हिडिओ बाहेर पडणं, ह्या सगळ्या गोष्टी घडणं, ह्याला काही ना काहीतरी अंदाज बांधले जात आहेत आणि ते राजकीय क्षेत्रामध्ये ते चर्चेला. परंतु मूळ उद्देश आता यामध्ये जळगावला ज्या पद्धतीनं अंदाज समितीची बैठक झाली आणि कॅश सापडली, त्याच्या चौकशीचं पुढं काय झालं याचं उत्तर अजून मिळत नाही. संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करायला अठ्ठेचाळीस तास लागले, म्हणजे सो मोठो पोलिसांना तो गुन्हा दाखल करणं शक्य होतं. म्हणजे कायद्यावर प्रशासनावर सुद्धा एवढा दबाव आहे सरकारचा की सो मोठो गुन्हा दाखल. आता एखादी घटना घडली तर विचारायची गरज नाही, पोलीस ताबडतोब गुन्हा दाखल करतात, तक्रारदार पुढे नाही आला तरी जो पुरावे दिसतात त्याच्यावर करायला पाहिजे होता, त्यालाही अठ्ठेचाळीस तास लागले गुन्हा दाखल करायला. आणि सगळ्यात भयानक या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये संजय शिरसाटांचा जो व्हिडिओ आला ज्यामध्ये पैशाची बॅग स्पष्टपणे दिसते. आता ह्याची चौकशी होणार का? सीबीआयची चौकशी करणार का? ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा याच्यामध्ये जाऊन खोलामध्ये या व्हिडिओची चाचपणी करणार का? आणि माझं तर म्हणणं आहे, हा व्हिडिओ संजय शिरसाटांनी पोलिसांच्याकडे देऊन हा खरा आहे का खोटा आहे याची तपासणी करून घेतली पाहिजे. मग कळेल ते बॅगेत पैसे होते का कपडे होते.
नाही पण नाही, त्यांनी कबुली दिलेली आहे की तो व्हिडिओ मा माझ्याच घरातला आहे, माझ्याच रूममधला आहे. मात्र त्यांचा दावा फक्त त्यातला एकच आहे की त्यामध्ये पैसे नाही, कपड्याच्या बॅगमध्ये पैसे कसे ठेवले जातील, हे बाकीचं सगळं कबूल करतायत, पैसे आहेत हे फक्त कबूल.
आता सगळ्या देश देशानं सगळ्या देशानं बघितलेलं आहे, पैशाची बॅग तिथं दिसते, त्यामध्ये पैशाचे गट्टे दिसत आहेत, हे सगळ्या देशानं बघितलेलं आहे. आता ते कपडे आहेत असं म्हणत असतील तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठा विनोद नाही. मला वाटतं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण की हे जर स्पष्ट दिसत असेल तर ते त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतली घ्यावा अशी आमची अपेक्षा असेल.